नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट कृषी विज्ञान संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामतीतर्फे जानेवारीमध्ये 18 ते 22 जानेवारीच्या दरम्यान कृषक 2024 आयोजित करण्यात येणार आहे. या प्रदर्शनामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान पाहण्याची संधी आपल्याला उपलब्ध होणार आहे, ज्यामध्ये आम्ही ॲनिमल एक्झिबिशनच्या माध्यमातून ॲनिमल शो सादर करण्यात येणार आहे. ॲनिमल शोमध्ये संकरित गायीची दूध उत्पादन क्षमता आजमावण्यासाठी त्यांचं मिल्क कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात येणार आहे, ज्यामध्ये जास्तीत जास्त दूध देणाऱ्या गायी आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे उत्तम प्रतीच्या कालवडीचा शो आपण इथं आयोजित करणार आहे, ज्यामध्ये उत्तम प्रतीच्या अनुवंशिकदृष्ट्या उत्तम असणाऱ्या कालवडी त्या ठिकाणी दाखवण्यात येणार आहेत, शो करण्यात येणार आहे आणि त्याची स्पर्धा असणार आहे. त्याचप्रमाणे मिल्क कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा गायींची स्पर्धा आहे, ज्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त दूध देणाऱ्या गायी पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांच्या जाती, त्याचप्रमाणे डॉग शोसुद्धा त्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या जातीची पक्षी आपल्याला पाहायला मिळतील, जे परसबागेमध्ये ज्या पक्ष्यांचा वापर केला जातो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची जी डॉग्स आहेत की जे शेतीमध्ये त्याचा संरक्षणासाठी वापर केला जातो किंवा गार्डिंगसाठी वापर केला जातो, अशा प्रकारच्या डॉगचा शोसुद्धा त्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. तर या बघूया 18 ते 22 जानेवारी दरम्यान कृषक ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट कृषी विज्ञान केंद्र बारामती. धन्यवाद.